एवढं कसं काय? मंडळी, मी आत्ता पोचलेली आहे फायनली पुण्यामध्ये. आणि पुण्यामध्ये म्हणजे अजून पुणे तसं आतमध्येच राहतं, पण जिथं माझं काम आहे ना तर मी तिथे पोचले. थोडंसं पार्किंगसाठी आम्ही जागा शोधतोय आणि मी आत्ता बरोबर आहे नवले I T zone. तर इथे ही इमारत आहे मोठी. एक मिनिट उतरू का खाली जरा जरा गाडी पार्क करते अगोदर. एक तर ट्रॅफिक एवढं विचारू नका, त्याच्यात रस्ता चुकला. आणि आत्ता बरोबर वाजलेले आहेत, किती वाजले, अकरा चव्वेचाळीस. म्हणजे सहा चाळीसला घरातून निघाले होते आणि अकरा चाळीसला मी बरोबर पोचलेली आहे. तर इथे जसं मी सांगितलं होतं तुम्हाला की साडे अकरा ते बारा ह्या वेळेमध्ये मी पुण्यामध्ये पोचेल, त्याच पद्धतीनं मी पोचलेली तरी आहे. इकडं ह्यांचं कॉल चाललेत, कारण की आम्हाला ज्यांना भेटायला जायचं आहे त्यांच्यासोबत बोलणं होत नव्हतं, त्याच्यामुळे ते आता थोडंसं मेसेज वगैरे करतायत. आणि मी खाली उतरते, एक मिनिटात तुम्हाला दाखवते. तर ना हे बघा, ही जी बिल्डिंग आहे ही जी बिल्डिंग आहे नवले I T zone, त्याच्याबरोबर इकडे हे बाकीच्या इथे हे I T क्षेत्रामधले सगळे जे ऑफिस आहेत ना ते ह्या एरियामध्ये आहेत. तर त्याच्यामुळे ना आमचं काम इथेच आहे. तर इथलं काम झाल्यानंतर आता घ्या की. तर इथे मला ना जायचं आहे पूर्ण वरच्या मजल्यावरती जायचं आहे. मी तुम्हाला किती मजले आहे ते पण सांगते काय. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirty forty fifty. बापरे, पंधरा मजल्याची बिल्डिंग जी आहे. तर मला जायचं आहे चौदाव्या मजल्यावरती. तसं काय मी काय चालत जाणार नाही, लिफ्टनंच जाणार आहे. तर त्याच्यासाठी जे आम्हाला पिक करायला येणार आहेत ना ते बोलले मी खाली येतो, त्यांची वाट आम्ही आता बघतोय. तर इथलं माझं काम झाल्यानंतर मग नेक्स्ट जे प्लॅनिंग आहे ते तुम्हाला सांगते मी, नेक्स्ट मी काय करणार आहे ते. मला इथे जवळपास दोन अडीच तास तरी लागणार आहेत, त्याच्यामुळे मी थोडंसं ना पोटपूजा करून आले होते. तसं आमचं ना इथे ऑफिसचेही जे आहेत ना मेंबर त्यांच्याबरोबर जेवण वगैरे होईलच दुपारचं, कारण की आम्हाला तेवढा वेळ तर लागणार आहेच. येस येस, तर गाडी पुढे घ्यायची आहे आणि त्याच्यामुळे मी बसते गाडी. कबूतर आलं, कबूतर माझ्या स्वागताला कबूतर आले.